कुठलाच भाजीपाला नसताना sambar बनवायचं म्हणलं की खूप टेन्शन येते. कधी कधी काय होतं, भोपळा नसतो, शेवग्या शेंग नसते, त्यामध्ये सगळं साहित्य नसतं आणि नुसतं आपल्याला sambar करायचं. एमर्जन्सीमध्ये जर sambar करायचं म्हटलं तर अगदी परफेक्ट चव आणि खरंच चवीला खूप भन्नाट लागेल अशा पद्धतीचं आपण sambar करणार आहोत. तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं, एक पातेलं घेतलंय. पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे, मेथी दाणे घालायचे दहा ते बारा आपल्याला त्यामध्ये. आणि मेथी दाणे झाले की लगेचच आपल्याला उडदाची डाळ जी असते बिना सालाची ती घालायची एक चमचा, एक चमचा मोहरी घालायची आहे आणि तडतडेपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. तर मेथीचा आणि उडदाच्या डाळीचा जो फ्लेवर आहे तो अगदी छान लागतो, म्हणजे sambarला खूप छान येतो, म्हणून आपण इथे ते वापरलेलं आहे. तर अगदी तडतडून झालंय आणि लालसरसुद्धा थोडासा रंग आलेला आहे उडदाच्या डाळीला आणि मेथीला. त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, एक मी मीडियम आकाराचा म्हणजे मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, तो घेतला आहे बारीक चिरून. तो कांदा घेतल्यानंतर लगेचच त्यामध्ये टोमॅटो घालायचे एक. तर एक कांदा एक टोमॅटो घातला आहे आणि व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, एकसारखं त्याला फ्राय होईपर्यंत, म्हणजे चांगलं गरम फ्राय म्हणजे लाल नाही करायचं आहे, गॅस कमी करायचा आणि चांगलं पारदर्शक टमाटो आणि कांदा पारदर्शक होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं गॅस अगदी फुल करायचा नाही आहे, मिडियमच ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, टोमॅटोसुद्धा आपला मेल्ट होईल आणि कांदासुद्धा मऊ होईल, दोन्ही कामं होतील आपले. तर जसं जसं तेलामध्ये टोमॅटोचा रंग उतरतोय तसं आपलं फ्राय होतं आहे. चांगले तीन ते चार मिनटं आपल्याला त्याला फ्राय करायला लागतील. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित फ्राय करून झालं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा पारदर्शक झालेला आहे. तर आपल्याला त्या स्टेजवरती काय करायचं आहे, गॅस फक्त इथे कमी ठेवायचा आहे. तर त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घातली दहा ते बारा आणि हिंग घातला आहे मी अर्धा चमचा. कढीपत्त्याची पानं हिंग व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करताना व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत त्याचा फ्लेवर येत नाही, म्हणजे सुवास येत नाही किचनमध्ये हिंगाचा आणि कढीपत्त्याचा, तोपर्यंत म्हणजे एका मिनटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि sambar मसाला घालायचा आहे आपल्याला दोन चमचे. लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली मी दोन चमचे. तर sambar मसाला दोन चमचे आणि लाल मिर्च पावडर दोन चमचे. व्यवस्थित आपल्याला गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे आणि मसाल्याचा जोपर्यंत स्मेल येत नाही म्हणजे सुवास येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित आपले मसालेसुद्धा फ्राय झाले, हिंगाचासुद्धा मस्त वास येतो त्यामध्ये. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजे वरणाची तयारी झालेली आहे. तर आता मी काय केले, तूर डाळ मी अगोदर शिजून घेतलेली होती, एक वाटी तूर डाळ घातलेली होती मी, मोठी वाटी असते त्या वाटीने, आणि गरम पाणी करून पातळ करून ठेवून दिलेली होती कुकरमध्ये. म्हणजे काय होईल, तुम्हाला पाण्याचा आकारसुद्धा येऊन जाईल आणि sambarसुद्धा तुमचं व्यवस्थित होईल. फक्त जास्त वरण नको, तूर डाळ जी जास्त घट्ट नको आहे आपल्याला, थोडंसं पातळच हवं, म्हणजे sambarची जी परफेक्ट चव आहे ती खूप छान येते. वरण शिजताना चांगलं गाळ शिजून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसूत शिजून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं गाळ शिजवलं जाईल तितकं ज्याला चिकटपणा म्हणजे थोडासा स्मूथपणा जो असतो सांबरला तो येतोय, त्यामुळे वरण आपलं चांगलं गाळ शिजून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ घातला आहे मी चांगला तीन चमचे, घट्ट कोळ होता आणि तीन चमचे गूळ घातलेला आहे. मोजून तीन चमचे गूळ आणि तीन चमचे आपला चिंचेचा कोळ घालायचा आहे, त्याने चव अगदी परफेक्ट येत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे सांबरमध्ये. तर तुम्ही एकदा चाखून बघायचं आहे गोड आणि आंबट आपलं अगदी व्यवस्थित आहे का. तुम्हाला जर वाटलं आंबट कमी आहे तर चिंचेचा कोळ घालायचा आहे अजून, आणि तुम्हाला जर वाटलं गोड कमी आहे तर गूळ घालायचा आहे. कारण जो आपण मसाला वापरला आहे त्याच्यामुळे ती चव जशीच्या तशी सांबरची आहे. आणि हो, गूळ आणि चिंच ही परफेक्ट असली पाहिजे, तेव्हा sambar तुमचं अगदी व्यवस्थित लागेल. तर अर्धा ग्लास मी त्यामध्ये परत पाणी घातलं आहे आणि उकळी आली की थोडंसं घट्टपणा येतोय सांबरला, मस्त वरण होतं आहे, म्हणजे sambar जे आहे ते अगदी छान होतं आहे आपलं. तर इथे चांगली खळखळून उकळी येण्यासाठी एकसारखा चमचा देत राहायचं आहे त्याला, म्हणजे तुमचं sambar जे आहे अगदी होईल. चाखून बघा तुम्ही, तुम्हाला वाटेल काही गरज पडत नाही, पूर्ण व्हेजिटेबल असलेच पाहिजे अशी काहीच गरज नाही. कधी कधी असंही sambar तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं आज इडल्या खायचं आहे आणि बाजारात जायला वेळ नसेल किंवा आणा आणू शकत नसाल तर अगदी अशा पद्धतीचं तुम्ही sambar करू शकता. तर सांबरला आपल्या चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि मी टेस्ट करूनसुद्धा बघितलं, अगदी गोड आणि आंबट व्यवस्थित झालेलं आहे. तर अगदी खळखळून उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, म्हणजे गरमागरम आपल्या इडल्यासुद्धा तयार पाहिजे. आता गरमागरम sambar आणि ह्या इडल्या जर खायला घेतल्या ना खरंच खूप मस्त लागतील. तर उकळी येताना चांगली दोन ते तीन मिनटं आपल्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. जितकी छान उकळी येईल तितकं अगदी तुमचं वरण छान होईल. तर आता काय करायचं आहे, हे आपलं डाळ म्हणजे sambar जे करून ठेवलेलं आहे ते बाजूला ठेवायचं आहे आणि आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. तडक्यासाठी मी काय केलं आहे, एक चमचा तेल घेतलं आहे. एक चमचा तेलामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि सुक्या चार ते पाच लाल मिरच्या घालायच्या. गॅस बंद करायचा आहे, कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे आणि आपल्याला थंड करून नाही घ्यायचं, लगेच गरम गरम जे आहे ना ते लगेचच आपल्याला त्यात याच्यात डाळीमध्ये घालायचं आहे, म्हणजे सांबरमध्ये घालायचं आहे. तर sambar आपलं रेडी तयार झालेलं आहे आणि आपण वरून नुसता तडका मारला आहे. आणि हो, सांबरला तेल जास्त लागत नाही आहे, कारण sambar जितकं बिना तेलाचं वाटेल ना तितकं sambar तुमचं छान लागेल. तर तडकासुद्धा आपला छान रेडी झाला आहे. थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे वरतून. तर गरमागरम sambar आणि इडल्या, तर आजच तुम्ही, मी म्हणते उद्या जर इडल्या करत असाल ना तर अशा अशा पद्धतीचं sambar करून बघा, तर तुम्हालाही आवडेल अशा पद्धतीचं sambar झालेलं आहे. मी म्हणते म्हणून नाही, पण एकदा तरी ट्राय करा. एकदा ट्राय केल्यानंतर तुम्हाला जर चव आवडली ना तर शंभर टक्के मी सांगते तुम्हाला अशाच पद्धतीचं तुम्ही sambar करणार आहे. तर इथे मस्त इडल्या घेतल्या आहेत, इडल्यावरती sambar टाकून घ्यायचं आहे. सांबरची चव जी आहे ना ती अप्रतिम आहे. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं बिना भाजीपाल्याचं आपण sambar केलेलं आहे, म्हणजे बिना व्हेजिटेबलचं sambar केलेलं आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. तर हे सगळ्यात सोपं sambar आहे, नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर हा सांबरचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.